श्रीकृष्णा सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, तुम्हाला असं वाटलं असेल की ह्यांनी परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की उद्या म्हणजे काल आप्पा गेला आमचा लातूरला, आणि तेच मी परवाच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये ते बघायला मिळेल, पण काल व्हिडिओज टाकायला जमला नाही आणि एवढी गडबड होती ना सकाळी. एकतर पप्पांना लवकर जायचं होतं आप्पाला घेऊन, त्यात म्हणजे व्हिडिओ बनवला असता मी, पण असा प्रॉब्लेम झाला की मोबाईलमध्ये चार्जिंगच नव्हती आणि फोन पप्पांनी पप्पा म्हणले की मग पाच दहा मिनटं चार्जिंग होऊ द्या. आणि तुम्हाला तर माहिती मी माझ्या पप्पांच्या मोबाईलवरनं व्हिडिओ बनवते, त्यामुळे मग नाही जमलं तसं व्हिडिओ वगैरे बनवायला तिथला. आणि नंतर दुपारी पप्पांनी मोबाईल पण नेला, म्हणजे जायचं होतं तिकडे आप्पासोबत म्हणून मोबाईल पण पप्पा घेऊन गेले, त्यामुळे काय मला व्हिडिओ टाकायला जमलंच नाही. आणि बघा आता एवढं वेगळं वाटतंय ना मला, कारण घरी सध्या आता कोणीच नाही बघा, मम्मी पण गेली आहे भट्टीवर दूध घेऊन. आणि संध्याच्या शाळेत एक कार्यक्रम आहे गेल्या वर्षीच्या, म्हणजे यावर्षी जे मुलं विद्यार्थी जे दहावीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेत त्यांचा सत्काराचा कार्यक्रम ठेवला शाळेत. त्यांना मस्तपैकी असं सर्टिफिकेट वगैरे देणार आहेत, काय म्हणतात त्याला, प्रमाणपत्र, सर्टिफिकेट आणि प्रमाणपत्र एकच. नंतर ट्रॉफी वगैरे देऊन त्यांचा सत्कार करायचा ठरवलं आहे महात्मा बसवेश्वर मित्र मंडळातर्फे. आणि हे गेल्या वर्षी पण केला होता सत्कार असा, आम्ही दहावीला होतो तेव्हापासूनच हे सुरू झाले, आता दुसरं वर्ष त्याचं. आणि सध्या पप्पा त्या कार्यक्रमाला गेले आहेत, मम्मी बाहेर गेली, संध्या तर काय शाळेत आहे, आणि काल आप्पा पण गेला, त्यामुळे असं वाटते मला घरात एकटं एकटं एकदम. आता सवयच राहिली नव्हती या दोन दोन आता अडीच महिने झाले असते ना आप्पाला येऊन, काल तो गेला त्यामुळे इतकं घरात मला एकटं एकटं वाटते. काल काय वाटलं नाही आप्पा गेल्यानंतर, कारण काल सकाळी पण मम्मी होती सोबत माझ्या, सगळं झाल्यानंतरच गेले होते ते. पण आता बघा ना कोणच नाही घरी, असं वाटतंय असं दुसऱ्याच्या घरी आले मी, दुसऱ्याच्या घरी येऊन बसली असं वाटतंय. रोज ह्या टायमाला म्हणजे मी व्हिडिओज टाकायचे अकरा वाजता, कारण सकाळी काही जास्त आमचा असं मस्त मस्त एकदम मस्ती धिंगाणा चालू असायचा, पण आज तसं काहीच नाही, सगळं एकदम सुनसान वाटतं घरात तर, त्यामुळे खूप वेगळं वाटतंय. पण सवय राहिली नव्हती आता असं म्हणजे एकटीने घरात बसण्याची. आधी काही नाही सगळं म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे मी रेग्युलर कॉलेज करत नाही, आता माझी बारावी सुरू आहे आणि कालपासून कॉलेज पण सुरू झाले. पण काय जाऊ द्यात, त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगितलं की येण्या जाण्याची सोय नाही होत म्हणून मी रेग्युलर कॉलेज नाही करत आणि इथलं पण जास्त कोण सोबत नाही. पण चला आपलं तुमच्याशी गप्पा मारते मी रोज यूट्यूबवर. आणि कधी कधी नाहीच वेळ मिळत, मग कधी कधी पप्पांना पण जायचं असतं कुठेतरी, त्यांचं काहीतरी काम असतं मोबाईलचं, त्यामुळे जमत नाही. आणि काल बघा इतकं असं म्हणजे वाटलं की पप्पा पण असं म्हणजे आमच्या पप्पांना लेकरांची जरा जास्तच माया येते, म्हणजे सगळ्यांनाच येत असते पण आमच्या पप्पांना जरा जास्तच येते असं मला वाटतं. काल आप्पा जात असताना एवढं पप्पांचा मूड ऑफ झाला होता, कसं म्हणजे चेहरा वगैरे वेगळा दिसत होता. पण काय करावं ना, शिक्षणासाठी टाकावंच लागतं लेकरांना बाहेर, त्यामुळे मग काळजावर दगड ठेवून पप्पांनी आप्पाला सोडलं तिथे हॉस्टेलवर. काय त्याचं सगळं सामान वगैरे होतं ते पण नेलेलं, मग तिथं ठेवायला पप्पांनी त्याला मदत केली, बाहेर थोडंसं घेऊन फिरले. आणि आप्पाला पण जरासं तिथं आता वाटत असेल ना, आज दोन तीन दिवस तरी वाटेल त्याला थोडंसं वेगळं, कारण इथं एवढी मस्ती करायचा, धिंगाणा करायचा आणि भावा बहिणीपाशी कसं वेगळं असतं आणि तिथे हॉस्टेलवर सगळे लेकरं म्हणजे आपण त्यांना बोललं तर त्यांना त्यांना असं काहीतरी वेगळं वाटेल, असं म्हणजे विचार करून बोलावं लागतं तिथं. तसं इथं नसतं आपल्या घरी, जे मनात आहे ते आपण बोलून मोकळं होऊ शकतो, पण तिथे सर मॅडम सगळं असतात, त्यामुळे तिथलं वेगळंच असते. आणि इथं काही पण झालं समजा आता हा आम्हा दोघांचे भांडणं पण झाले समजा, मी मम्मीला सांगितलं तर मम्मी म्हणत असते की ती तो लहान आहे, तू मोठी आहेस, तू त्याला समजून घ्यायचं असतं. पण तिथे हॉस्टेलवर तसं नसतं ना, असं फ्रीली वागता येत नाही जास्त हॉस्टेलवर. काहीतरी रूल असतात, काहीतरी बंधन असतात, ते तर फॉलो करावेच लागतात लेकरांना. तसं घरात काहीच रूल नसतात, कसलीच बंधनं नसतात, बस दिवसभर मस्ती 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 असंच सुरू असतं सगळं. आणि तसंच बघा आज मला वाटतंय, कारण त्या दोघांसोबत काहीतरी असं म्हणजे मस्ती करता येत होती, खेळता येत होतं, भांडणं करता येत होती. आता या मोठ्या माणसांसोबत मी काय भांडणं करू, काय मस्ती करू मम्मीसोबत. तसं तर काही नाही, आमच्या इथे सगळे एकदम फ्रेंडली वातावरण आहे सगळ्यांचं, सगळे एकमेकांसोबत मस्ती करतात, समजून घेतात, एकमेकांशी बोलतात, भांडणं पण करतात. तसे तर आमचे पप्पा म्हणजे पप्पा एवढे असं म्हणजे फ्रेंडली वागतात लेकरांसोबत पण, येता जाता उगाच हाणून जायचं असा स्वभाव आहे पप्पांचा. आणि पप्पांची आणि आमची सध्या मजाका मजाकात भांडणं होतात बरं का. असं नाही की आमचे पप्पा दुसऱ्यांच्या पप्पांसारखे एकदम असे स्ट्रिक्ट असे नाही आहेत. लेकरांसोबत एकदम लेकरांसारखं वागतात, बोलतात, कधी कधी मस्ती करतात, असे आहेत माझे पप्पा. आणि त्यामुळेच मग पप्पांना काल थोडंसं वेगळं वाटलं, कारण जास्त आम्ही म्हणजे आता तुम्हाला तर माहितीच असते की मुली काय आता मस्ती करणार, तसं संध्या आणि मी जरासं म्हणजे तरी पण आम्ही करतोच. <laughs> सगळ्यात जास्त मी मस्ती करते पप्पांसोबत पण असो कोणासोबत पण असो. संध्याचा स्वभाव जरा असा वेगळाच आहे. ती जेवढं म्हणजे असं पॉईंट तर बोलते, मेन जो मुद्दा आहे त्याला धरून बोलते, पण मी मुद्दाच इतका लांबवते. <laughs> काय सांगायचं तुम्हाला. तर असं आहे म्हणजे सगळं वातावरण घरातलं. पण काल आता बघा आप्पा पण नव्हता, कोणच नव्हतं आणि पप्पा आल्यानंतर पप्पांना असं जरासं वेगळं वाटलं. पण पप्पांनी आम्हाला कोणाला कळू दिलं नाही की त्यांच्या मनात असं म्हणजे काय वाटतंय काय नाही. पण मम्मी म्हणली नंतर की त्यांना खूप वाईट वाटत होतं, म्हणजे माझ्या पप्पांना खूप वाईट वाटलं काल. बघा ना, एक दीड अडीच महिने झाले तो इथे सोबत होता, सारखं पप्पांच्या मागे मागे, कुठं पण पप्पा निघाले की पप्पा मला पण यायचं आहे असं म्हणत होता आणि पप्पांच्या मागेच असायचा. कधी कधी पप्पांना वाटायचं की काय ह्याला घेऊन फिरायचं उगाच, पण काल तसं नाही झालं बघा. काल आप्पा म्हणत होता की नको मला बाहेर जायचं आणि पप्पा म्हणत होते की चल मला पेरायला जायचं, तू पण माझ्यासोबत चल. आणि आप्पा म्हणला नाही मला यायचं, तर पप्पा म्हणल्यानंतर की आज एकच दिवस तुला मी नेणार आहे माझ्यासोबत, पुन्हा काय तू तिकडे हॉस्टेलला जाणार आहेस, पुन्हा काय मला तुला न्यायला भेटणार आहे का. म्हणजे बघा अशी असते बापाची माया. तर असं जरा झालं आणि मला सध्या खूपच वेगळं वाटतं म्हणजे घरात काही असं तुम्ही तर बघितलंच असेल की त्याने मशिनीला पण तो किती झटत होता, काय करत होता. आणि काल मी त्या नवीन सुया आणल्या होत्या, मी पप्पांनी सांगितलं होतं मला नवीन सुया आणल्यात म्हणून, बसवून बघितली मी सुई. हे बघा इथेच मशीन आहे, जरा दिसत नाही कारण तिकडून तिथे खिडकी त्यात उजाड येतोय त्यामुळे तुम्हाला इथे नीट दिसत नसेल, पण इथं मशीन आहे टी व्हीच्या जवळ ठेवलेली. आणि मी काल बघितली नवीन सुई, त्याला बसवली, टीप मारता येते का बघितली, त्यानं काहीतरी तिथं घोळ केलाय, कुठलं तरी काहीतरी फिरवलंय, त्यामुळे टिपच बसत नाही, सारखं सारखं दोरा तुटतोय. तर ज्यांना कोणाला म्हणजे सिलाई मशीनची काय माहिती आहे त्यांनी मला सांगा की असं झाल्यानंतर काय करायचं, कसा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा. म्हणजे मला तर आणखी त्या मशीनीतलं काही कळतच नाही, शिकले नाही मी आणखी तसं काय. बघा असं दहा हजाराची मशीन अशीच बसून आहे, पण बायडीने सुया तेवढ्या मोडल्या बघा आणलेल्या त्याच्यासोबत, मशीनसोबत ज्या सुया आल्या त्या पण माझ्याकडनं, म्हणजे शिकत होते ना जेव्हा टिप मारायला तेव्हाच मिशनसोबत आलेल्या सुया तर माझ्याकडनं मोडल्या. आणि नंतर मी माझ्या आजोबांना, म्हणजे मी माझ्या आजोबांना बाबा म्हणते, तर बाबांना पण सुया आणायला लावल्या होत्या इथून दुकानातून, त्या पण सुया मोडल्या. आणि आता परवा पप्पांनी नवीन सुया आणल्यात, त्याच्यातली एक सुई आपण वाकडी केली. म्हणलं आता नको झटायला, जेव्हा काय तो प्रॉब्लेम जो आहे म्हणजे जो घोटाळा झाला आहे तो जेव्हा नीट होईल तेव्हाच आपण बघू, उगाच ते सुया काही पण स्वस्तातल्या नसतात.
तर बघा असं सगळं आहे. आणि काल व्हिडिओ बनवायला मला जमलं नाही, तर याच कारणामुळे जमलं नाही की आप्पाची जायची थोडीशी गडबड सुरू होती, मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हते आणि त्यानंतर पप्पा मोबाईल घेऊन गेले. आणि तुम्हाला आज एक वेगळी आणि छान अशी न्यूज देते मी की माझं जे हे चॅनल आहे त्याच्यावर मी असे व्हिडिओ टाकते, म्हणजे डेली व्लॉग टाकते किंवा मोटिवेशनल व्हिडिओ टाकते, तुकाराम महाराजाचे व्हिडिओ टाकते. पण कॉमेडी व्हिडिओ मी माझ्या या चॅनलवर टाकू शकत नाही, कारण एकच कॉन्टेंट सिलेक्ट करायचं असतं. त्यात पण बघा जाऊ द्या, आता मी या याच चॅनलवर म्हणजे डेली व्लॉग पण टाकते, तुकाराम महाराजांचे पण व्हिडिओ टाकते आणि मोटिवेशनल व्हिडिओ पण टाकते. तर तसं माझ्या दुसऱ्या चॅनलला होऊ नये म्हणून मी एक नवीन चॅनल ओपन केले, ज्याचं नाव सुपर श्वेता राणी असं टाकले. एकदा आणखी रिपीट करते मी, सुपर श्वेता राणी. माझं खरं नाव म्हणजे नाव माझं खरं तर श्वेता राणी आहे, पण मला असं म्हणजे लहानपणी आवडत नव्हतं की काय श्वेता राणी नाव ठेवले. पण असं हे जे नाव आहे आता मी तुम्हाला सांगितलेलं सुपर श्वेता राणी, हे जर तुम्ही यूट्यूबला सर्च केलं या नावाचं फक्त आणि फक्त तुम्हाला पहिल्यांदा एकच चॅनल शो करेल, तो चॅनल आपला आहे. त्याच्यावर तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ बघायला मिळतील, एवढे भन्नाट मस्त कॉमेडी व्हिडिओ बनवायचे. आणि खरंच असं सगळे म्हणतात की समोरच्या माणसाला दुखवणं खूप सोपं असतं, पण एखादा माणूस जर दुःखात असेल ना तर त्याला हसवणं खूपच अवघड असतं. म्हणजे हसणाऱ्या माणसाला रडवणं एका शब्दात त्याच्या मनाला ठेस पोहोचू शकते. आपण बोलता बोलता जर एकही शब्द बोलून गेलो ना तर त्याचं मन दुखावू शकतं, पण ज्याचं मन दुखी आहे ना त्याला हसवणं खूप अवघड असतं. तर असं काहीतरी करणं खरं तर माझ्यासाठी हे एक चॅलेंजच आहे, कारण मी आधी तुम्हाला तर माहिती आहे, या वेळ चॅनलवर माझ्या असे कधी व्हिडिओ टाकले नाहीत, पण जसं मी घरात कॉमेडी करते तसेच मग कॉमेडी व्हिडिओ टाकायचं मी ठरवलं आहे. तर चला आता तुम्ही तो चॅनल एकदा जाऊन बघा, चेक करा त्याच्यावरचे व्हिडिओ. आणि आपल्या या चॅनलला जसे एक हजार सबस्क्रायबर एवढ्या लवकरात लवकर कंप्लीट झाले, तसेच माझ्या त्या पण चॅनलला लवकरात लवकर तुमच्या साथीने, तुमच्या प्रेमाने, माझ्या छोट्या छोट्या प्रयत्नाने लवकरात लवकर एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट व्हावे अशी माझी इच्छा आहे. तर चला तुम्ही लवकरात लवकर ते चॅनल सर्च करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते सगळे व्हिडिओ बघा. तुम्हाला कसे वाटले ते व्हिडिओ ते त्याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला कळवू शकता. आणि तुम्हाला आणखीन कसे कॉमेडी व्हिडिओज बघायला आवडतील हे तुम्ही तुमच्या मनातलं जे काय आहे ते तुम्ही मला सांगू शकता. मी नक्की प्रयत्न करेन तसं व्हिडिओ बनवण्याचं. तर चला लवकरात लवकर जावा मग आता सुपर श्वेता राणी चॅनल सर्च करा, त्याला सबस्क्राईब करा, ते सगळे व्हिडिओ बघा आणि या व्हिडिओलाही जाता जाता एक लाईक करून जावा.
आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करून जावा. तर चला मग आता भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओमध्ये तर आपण कॉमेडी करणारच आहोत, तिथे तर भेटणारच आहोत. या चॅनलवर आता आपण भेटूयात उद्या. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्णा, जय श्रीराम.